नमस्कार. बघा, पहिला धडा संख्या आणि संख्या पद्धती यामधील सर्व स्वाध्याय आपण या चॅनलवर पाहिले आहेत. बघा, या ठिकाणी याच्यामधील आपले उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न, हे प्रश्न आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील कोणती क्रिया केल्यावर उत्तर विषम संख्या येईल. हे नाव महत्त्वाचं आहे, विषम संख्या येईल हे उत्तर आपल्याला महत्त्वाचं आहे. बघा, आता पहिला ऑप्शन दोन विषम संख्यांचा गुणाकार. तर पहिल्या ऑप्शनचा विचार करू आपण, दोन विषम संख्यांचा गुणाकार. मग कुठल्याही दोन विषम संख्या घेऊ, तीन गुणिले पाच जर केलं तर पंधरा आलं, पाच त्रिक पंधरा. येणारं उत्तर पण विषम आहे आणि आपल्याला उत्तर पण कसं पाहिजे, विषम संख्या. ऑप्शन नंबर एकच आपल्या या ठिकाणी बरोबर आलेला आहे. दुसरा ऑप्शन आपल्याला चेक करण्याची सुद्धा गरज पडलेली नाही, ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आपला, शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त तीन अंकी समसंख्या आहेत. बघा, या ठिकाणी हे अंक वापरायचे आहेत आपल्याला आणि याच्यापासून आपल्याला तीन अंकी समसंख्या तयार करायच्या आहेत. कोणत्या सम अंक दिलेले आहेत आपल्याला चार आणि तयार होणाऱ्या जास्तीत जास्त तीन अंकी संख्या काढायच्या, त्यापैकी सम. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपल्याला काय करावं लागलं, आता हे अंक येत नाही, याच्यापासून तीन अंकी संख्या बनवायच्या. बघा, पहिली संख्या बनल आणि संख्या सम बनवायच्यात हे महत्त्वाचं आहे. बघा, जर शतकस्थानी पाच घेतले तर पाच सहा शून्य ही एक संख्या बनल, त्यानंतर पाच शून्य सहा, त्यानंतर पाच सात शून्य, नंतर पाच सात आणि सहा बनतील. हे झाल्या पाचच्या शतकस्थानी असल्यावर. आता आपण सहा शतकस्थानी असल्यावर किती संख्या बनतात ते बघू. सहा सात शून्य, नंतर सहा पाच शून्य, आता दुसरी बनणार नाही, दोनच बनतील. त्यानंतर शतकस्थानी सात असल्यावर किती बनतात बघू, सात पाच शून्य, सात शून्य सहा, सात सहा शून्य आणि सात पाच सहा. बघा, या सर्व समसंख्या आहेत. तर आता संख्या चार अंक आहेत, पण याच्यापासून तीन अंकी समसंख्या विचारल्या होते, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती संख्या बनल्यात आपल्या, दहा. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी बरोबर असेल आपलं उत्तर. पुढील प्रश्नाकडे वळूया. आता पुढील प्रश्न आहे आपला, पाचशे रुपयाच्या शंभर नोट आहेत, दोनशे रुपयाच्या दोनशे, शंभर रुपयाच्या चोपन्न, पन्नासच्या पंचवीस, वीसच्या एकोणीस, पाचच्या एकतीस नोटा मिळून एकूण रक्कम किती होईल हे आपल्याला अक्षरात लिहायचं आहे. तर पहा या ठिकाणी आता आपल्याला अगोदर पाचशेच्या शंभर नोटा म्हणजे काय करावं लागेल, या दोघांचा गुणाकार म्हणजे पाच एक पाच, किंवा मग असं लिहून घेऊ आपण. नंतर दोनशेच्या दोनशे नोटा, शंभरच्या चोपन्न नोटा, त्यानंतर पाच पन्नासच्या पंचवीस नोटा, वीसच्या एकोणीस आणि पाचच्या एकतीस नोटा. तर बघा या ठिकाणी पाच एक पाच आणि चार शून्य त्याच्या समोरून देऊन टाकू आपण. त्यानंतर बे दोन्ही चार, एक दोन तीन चार शून्य देऊन टाकू. त्यानंतर चोपन्न एक चोपन्न आणि दोन शून्य म्हणजे याचं होईल असं उत्तर. त्यानंतर हे एक शून्य एकक स्थानी देऊन टाकू. याचं उत्तर येईल पंचवीस पाचा सव्वाशे. ठीक आहे. त्यानंतर हे शून्याला शून्य देऊन टाकू एकक स्थानी. परत एकोणीस दोन्ही अडोतीस येईल. त्यानंतर पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा. या सगळ्यांची आपण बेरीज करूया. पाच शून्य पाच शून्य पाच येतील. या ठिकाणी पाच आणि पाच दहा आणि आठ अठरा येतील. हातचा आला एक आपला. त्यानंतर हे चार आणि हातचा एक पाच होईल आणि पाच आणि हे पाच दहा आणि एक अकराला एक येईल. परत हातचा एक येईल. पाच आणि एक सहा आणि एक सात होईल आणि हे पाच आणि चार नऊ होईल. बघा या ठिकाणी उत्तर आपलं एकक दशक शतक हजार दस हजार आपलं उत्तर या ठिकाणी आलेले सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी. आता ऑप्शनमध्ये सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी असलेला ऑप्शन दोन या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर असेल. पहा या ठिकाणी चौथा क्वेश्चन आपला छप्पन हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येतील दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत यांचा गुणाकार करायचा आहे. तर बघा या ठिकाणी दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, मग दस हजार स्थानी आहे पाच आणि पाचची स्थानिक किंमत आहे, पाचची स्थानिक किंमत या ठिकाणी असेल आपली पन्नास हजार. आणि परत विचारले शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत, एकक दशक शतक दोन आहे तर दोनची दर्शनी किंमत, सॉरी दोनची दर्शनी किंमत दोनच असेल. आणि या दोघांचा आपल्याला गुणाकार विचारलेला आहे. तर पहा या ठिकाणी गुणाकार करून घेऊ. एक दोन तीन चार शून्य उत्तरात देऊन टाकू आपण. एक दोन तीन चार शून्य दिले आणि या ठिकाणी होईल पाच दोन्ही दहा. हे आपलं उत्तर असेल. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष एक लाख. म्हणजे या ठिकाणी यांचा गुणाकार किती होईल असा प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन नंबर आपल्या या ठिकाणी एक येईल. ठीक आहे. आता आपल्याला शेवटचा प्रश्न पाहायचा आहे. या ठिकाणी शेवटचा प्रश्न असा आहे की एका चार अंकी संख्येत ए बी सी डी हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज या ठिकाणी विचारलेली आहे. तर पहा या ठिकाणी ए हजार स्थानी आहे, बी शतक, सी दशक आणि डी एकक.
तर बघा, यांच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे आता एची स्थानिक किंमत हजार, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर आपल्याला एची स्थानिक किंमत हजार या ठिकाणी दिसते. बघा, बीची शतक, हे बघा बीची शतक आहे आणि सीची स्थानिक किंमत आपल्याला या ठिकाणी दशक आणि डीची एकक स्थानी आणि यांची बेरीज आहे ॲडिशन ऑप्शन नंबर चार या ठिकाणी आपलं उत्तर येईल. अशा पद्धतीने आपण पहिल्या धड्यातील काठिण्य उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहिले आहेत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.